तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
कर्जत शहरातील विविध नागरी समस्यांबाबत कर्जत नगर परिषदेविरोधात कर्जत शहर बचाव समितीनं सोमवारपासून आमरण साखळी उपोषण सुरू केलंय. उपोषणाच्या काल चौथ्या दिवशी अखेर कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत विविध विषयांवर चर्चा केली. मात्र आता फक्त तुमची आश्वासनं नको, तर प्रत्यक्षात कृती करा, अन्यथा हे उपोषण सुरूच राहणार असल्याचं कर्जत बचाव समितीच्या माध्यमातून सांगण्यात आलंय.
गेले अनेक दिवस कर्जत नगर परिषद हद्दीतील नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. 27 फेब्रुवारी 2024 रोजी कर्जत नगर परिषदेच्या लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपल्यानंतर खऱ्या अर्थानं शहराचं पालकत्व हे पालिका म्हणजेच मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्याकडे आलं. परंतु प्रशासक बसल्यापासून कर्जत शहरातील समस्यांमध्ये अधिक वाढ होताना दिसतीये. पालिका प्रशासनावर कुणाचाही अंकुश न राहिल्यानं बेजबाबदार अधिकारी आणि निष्क्रिय कर्मचारी यांच्यामुळे कर्जत शहर समस्यांचं माहेरघर बनलं. नागरिकांच्या तक्रारीची देखील दखल घेत नसल्यानं अखेर कर्जत शहर बचाव समिती मैदानात उतरली आहे. बचाव समितीमार्फत सोमवारपासून आमरण साखळी उपोषण सुरू झालंय. काल उपोषणाच्या चौथ्या दिवशी कर्जतच्या मुख्याधिकारी गारवे यांना जाग आल्याची चर्चा उपोषणस्थळी दिसत होती. यावेळी नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दुपारी 4 वाजता मुख्याधिकारी वैभव गारवे आणि पालिकेचे इतर कर्मचारी उपोषण कार्यकर्त्यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. नागरिकांच्या आरोग्य संदर्भातील समस्यांबाबत गारवे यांनी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. यामध्ये डास फवारणी, घंटागाडीबाबत वेळापत्रक लावण्यात येईल, सीसीटीव्ही कॅमेराबाबत कार्यवाही करण्यात येईल, तसंच कामात हलगर्जी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. शहरातील वाहतुकीच्या प्रश्नाबाबत ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी 2 दिवसात येथील अनधिकृत हातगाड्या बाजूला करून अधिकृत हातगाड्या यांची यादी बोर्डवर लावण्यात यावी. शहरातील एकेरी वाहतूक कारवाई न झाल्यास हे उपोषण सुरूच राहील असं पालिका प्रशासनाला ठणकावून सांगण्यात आलंय. पालिकेविरोधात उपोषण सुरू असताना मुख्य प्रशासक म्हणून सदर उपोषणाला भेट देण्यासाठी उशीर का लागला यावर मिश्किलपणे मुख्याधिकारी गारवे यांनी एवढं मोठं उपोषण आहे ते लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठी उशिरा आल्याचं सांगितलं.
कर्जत शहर बचाव समितीमार्फत सुरू असलेल्या साखळी उपोषणाच्या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. यापूर्वीही समितीमार्फत आम्हाला जेव्हा पूर्वी अप्रोच झालेले होते तेव्हा आम्ही काही मुद्दे त्या अनुषंगाने निकाली काढलेले होते. काही मुद्दे हे अजूनही नगरपालिकेकडनं ॲड्रेस न झाल्याचं आम्हाला कळवण्यात आलेलं आहे. तर त्या सर्व मुद्द्यांवर जी काही सकारात्मक कारवाई करायची ती आम्ही करून लवकरच तुम्हाला ह्या बाबतीतले जे काही रिझल्ट द्यायचे ते देऊ. याच्यामध्ये आम्ही फक्त आता तुम्हाला अशीच विनंती करतो की आपल्या शरीराची काळजी घ्या आणि हे साखळी उपोषण त्वरित स्थगित करा, जेणेकरून आपल्याला आमच्याकडनं जे अपेक्षित आहे, ज्या आपल्याला जे आमच्याकडनं अपेक्षित आहे ते आम्ही तुम्हाला उद्या देतच आहोत.
उद्या द्या, उद्या करून टाकतो.
आणि जी काही तुम्हाला रोड संदर्भातली किंवा जी रस्त्यावरची जी कारवाई अपेक्षित आहे ती पण नगर परिषदेमार्फत केल्या जाईल. धन्यवाद.
मुख्याधिकारी वैभव गारवे आणि उपोषणकर्ते यांच्यामध्ये काही समस्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली. असं असलं तरी पालिकेकडून दिलं गेलेलं आश्वासनाची पूर्ती 2 दिवसात दिसली नाही तर हे आमरण साखळी उपोषण सुरूच राहणार असल्याचं कर्जत शहर बचाव समितीचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी जाहीर केलं.
साधक बाधक त्याच्यातली चर्चा झालेली आहे, त्याच्यातलं लेखी पत्र उद्या देत आहेत. आणि बाजारातल्या ट्रॅफिक संदर्भातला त्यांनी जर उद्या आपल्याला जर रिझल्ट दाखवला आणि पाण्याच्या शेड्यूल संदर्भात आणि बाकी ज्या ज्या तक्रारी आपण त्यांच्याबरोबर चर्चा केलेल्या आहेत त्याच्यातलं उद्या कागदोपत्री लेखी त्यांनी हमी लेखी आश्वासन दिलं तर उद्या आपण त्या आंदोलनासंदर्भातला सर्व कर्जतकरांच्या म्हणण्यानुसार त्यांना विश्वासात घेऊन आपण या आंदोलनाची नक्की सांगता करू, स्थगित करायचा सर्वांना विचारात घेऊन. आणि एक आशा आहे गारवे साहेब, तुम्ही आज आलात, सकारात्मक जी चर्चा केली तर उद्या तुमच्याकडून खरंच पॉझिटिव्ह आम्हाला अपेक्षा आहे. तर तुम्ही आमच्या ज्या नागरिकांच्या ज्या भावना आहेत त्याचा नक्कीच कदर कराल आणि एक उद्या आम्हाला सकारात्मक निर्णय द्याल आणि त्याच्यानंतर या आंदोलनाचा काय निर्णय घ्यायचा आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही तो निर्णय घेऊ. तर अशा प्रकारची एकंदरीत ही चर्चा झालेली आहे. उद्या साहेबांनी आंदोलनाची समजा तर दखल घेतली नाही, ते बोललेलेच आहेत, तर आंदोलन आहे तसं सुरूच राहणार आहे. तर सर्वांच्या समक्ष साहेबांनी कबूल केलेलं आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.